नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. 2006 साली झालेल्या गँगस्टर रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया याच्या फेक Encounter प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाने माजी पोलीस अधिकारी आणि Encounter स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा याला जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. एका अत्यंत कर्तृत्ववान आणि बुद्धिमान अधिकाऱ्याच्या करिअरची माती झालेली आहे. अर्थात ही माती स्वतः प्रदीप शर्मा यानेच करून घेतलेली आहे. हा शर्मा मनसुख हिरणच्या हत्या प्रकरणात सुद्धा आरोपी आहे. कदाचित मनसुख हिरणच्या पत्नीचे शाप भोले असावेत. असहाय्य बायकांची हाय घेऊ नये असं म्हणतात ते काही उगीच नाही. प्रदीप शर्माचा उदय आणि अस्त ही एक अत्यंत सुरस कथा आहे. मुंबईतलं गँगवॉर टिपेला होतं तेव्हाचा हा काळ. 1983च्या PSI बॅचमध्ये विजय साळसकर आणि प्रदीप शर्मा या दोघांची ओळख झाली आणि या ओळखीचं रूपांतर पुढे मैत्रीत झालं. या मैत्रीत बिब्बा पडला आणि नंतर कोल्ड वॉर सुरू झालं. हे पुढचं कथानक आहे. प्रदीप शर्माचं कुटुंब मूळचं मथुरेचं. त्याचा जन्म धुळ्यात झाला. त्याचे वडील रामेश्वर शर्मा हे प्रोफेसर होते. प्रदीप शर्मासुद्धा उच्च शिक्षित आहे. त्याने MSc फिजिक्सपर्यंत शिक्षण केलेलं आहे. त्याला दुसऱ्या एखाद्या चांगल्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे नशीब चमकवता आलं असतं, परंतु सुरुवातीपासून त्याला खाकी वर्दीचं प्रचंड आकर्षण होतं. म्हणून त्याने PSIची परीक्षा दिली आणि पुढे याच क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं करिअर सुरू केलं. कारकिर्दीची सुरुवात शर्माने माहीम पोलीस ठाण्यापासून केली, परंतु तो चमकला 1991मध्ये. तेव्हा तो घाटकोपर पोलीस ठाण्याच्या डिटेक्शन विभागामध्ये रुजू होता आणि तेव्हा त्याने रज्जाक नावाच्या एका घरफोड्याचं Encounter केला आणि तेव्हा प्रदीप शर्मा हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं. 1992मध्ये विजय साळसकर आणि प्रदीप शर्मा ही जोडगोळी मुंबई क्राईम ब्रांचमध्ये दाखल झाली. याच काळामध्ये ओमप्रकाश हा प्रदीप शर्माच्या संपर्कात आला. ओपीचा भाऊ अरुण याची दाऊद टोळीने हत्या केली होती. ओमप्रकाश शर्मा उर्फ ओपी हा राजन टोळीसाठी काम करत होता आणि तो प्रदीप शर्माचा मुख्य खबरी बनला. 1992मध्ये साळसकर शर्मा या जोडगोळीने दाऊद टोळीचे दोन महत्त्वाचे मोहरे ठोकले, श्रीकांत नानू देसाई आणि सुभाष माकडवाला. श्रीकांत नानू देसाईकडे कार्गोची जबाबदारी होती आणि माकडवाला दाऊद टोळीसाठी खंडणी वसुलीचं काम करायचा. या दोन एन्काउंटरमुळे साळसकर शर्मा या दोन नावांची प्रचंड चर्चा सुरू झाली आणि दोघांमध्ये चुरससुद्धा इथूनच सुरू झाली. मुंबई क्राईम ब्रांचमध्ये विजय साळसकर या नावाला प्रचंड वजन होतं. या नावाच्या भोवती एक वलय होतं. साळसकरांचे राजकीय कनेक्टसुद्धा जबरदस्त होते. प्रदीप शर्माला या सगळ्याचा मोह पडला. त्याला साळसकरांची जागा घ्यायची होती. त्याला फक्त स्वतःचा जय जयकार हवा होता. प्रदीप शर्माने आतल्या आत साळसकरांशी स्पर्धा सुरू केली. 1993 साली विजय साळसकर आणि प्रदीप शर्मा या दोघांची मुंबई क्राईम ब्रांचमधून बदली झाली. प्रदीप शर्मा अंमली पदार्थ विरोधी शाखेमध्ये दाखल झाला. इथे सुद्धा OP Singh खबरी म्हणून त्याच्यासोबत होता.
OP सिंगने अनेक महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन प्रदीप शर्माला दिल्या. प्रदीप शर्माचा अंमली पदार्थ विरोधी शाखेमध्ये सुद्धा प्रचंड गवगवा झाला. 2000 साली गँगस्टर छोटा राजन याच्यावर बँकॉकमध्ये जीवघेणा हल्ला झाला होता. हा हल्ला अर्थात दाऊद टोळीने घडवला होता. दाऊदला आपली इन्फॉर्मेशन ओमप्रकाश सिंगने दिली अशी माहिती छोटा राजनपर्यंत पोहोचली. छोटा राजनने OP सिंगचा पिच्छा पुरवला. दरम्यानच्या काळामध्ये OP सिंगला अटक झाली होती. त्याची रवानगी आधी तिहारमध्ये झाली, तिथून त्याला नाशिक जेलमध्ये हलवण्यात आलं. इथेच छोटा राजनच्या हस्तकांनी OP सिंगचा गेम केला. आता ज्या प्रकरणामध्ये प्रदीप शर्माला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली त्या लखन भैया प्रकरणाकडे वळू. 2006 सालची ही घटना आहे. रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया हा वसईतील माफिया. प्रदीप शर्माच्या पथकाने त्याला अटक केली आणि त्याच दिवशी वर्सोव्यामध्ये त्याचा Encounter करण्यात आला. रामनारायणचा भाऊ रामप्रसाद यांनी या प्रकरणी न्यायालयात धाव घेतली. बनावट चकमक घडवून रामनारायण याची हत्या करण्यात आली हा रामप्रसादचा दावा सत्र न्यायालयाने ग्राह्य धरला आणि या प्रकरणामध्ये 13 पोलिसांसह 21 जणांना शिक्षा ठोठावण्यात आली. परंतु प्रदीप शर्मा मात्र निर्दोष सुटला. न्यायालयाने त्याची सुटका केली. सत्र न्यायालयाच्या निकालाच्या विरोधात रामप्रसादने उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. 2015मध्ये राज्य सरकारने सुद्धा या निकालाच्या विरोधात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती रेवती ढेरे आणि गौरी गोडसे यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची पुन्हा एकदा सुनावणी झाली. उच्च न्यायालयाने प्रदीप शर्माला दोषी ठरवलं आणि या प्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. संपूर्ण कारकिर्दीमध्ये प्रदीप शर्मा कायम चमकत राहिला, चर्चेत राहिला, परंतु ही कारकीर्द अत्यंत वादग्रस्त होती. अंडरवर्ल्डशी साटेलोटे असल्याचे आरोप त्याच्यावर वारंवार झाले. 2008मध्ये याच कारणासाठी त्याला सेवेतून निलंबित करण्यात आलं, परंतु त्याचं नशीब अत्यंत बलवत्तर होतं. 2009मध्ये मॅटने त्याच्या बाजूने निकाल दिला आणि त्याला पुन्हा एकदा सेवेत रुजू करण्यात आलं. याच दरम्यान प्रदीप शर्माला राजकीय नेता बनण्याचे वेध लागले होते. त्याला राजकारणाची स्वप्न पडू लागली होती. अंधेरीतून त्याने जोरदार तयारीसुद्धा केली. अंधेरीमध्ये प्रदीप शर्माचे मोठ्या संख्येने बॅनर आणि पोस्टर झळकू लागले. तो भाजपच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होता, परंतु भाजपमध्ये काही त्याची डाळ शिजली नाही. 2019मध्ये शिवसेनेने मात्र त्याला उमेदवारी दिली. नालासोपाऱ्यातून तो लढला आणि पडला. मनसुख हिरणच्या प्रकरणामध्ये प्रदीप शर्मा साफ गोत्यात आला. या प्रकरणातील एक आरोपी संतोष शेलार यांनी मनसुख हिरणची हत्या केल्यानंतर त्याला एका बुकीने दिलेल्या सिम कार्डवरून प्रदीप शर्माला फोन केला आणि काम हो गया है अशी माहिती दिली. प्रदीप शर्मा या प्रकरणामध्ये सामील आहे आणि या प्रकरणामध्ये त्याला अटकसुद्धा झालेली आहे. प्रदीप शर्मा सध्या जामिनावर बाहेर आहे. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या एंटालिया या इमारतीखाली स्फोटकांनी भरलेली वाहनं पेरण्याचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणातली इत्यंभूत माहिती मनसुख हिरणला होती आणि त्याच्याचमुळे त्याची हत्या करण्यात आली. योगायोग म्हणजे या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये 3 पोलीस अधिकारी आहेत. याच्यामध्ये सचिन वाझे आहे, याच्यामध्ये प्रदीप शर्मा आहे, याच्यामध्ये सुनील माने आहे.
आणि या तिघांमध्ये आणखी एक साम्य आहे आणि ते साम्य म्हणजे या तिघांचा शिवसेनेशी घनिष्ठ संबंध होता. Encounter स्पेशालिस्ट म्हणून प्रदीप शर्माने पोलीस दलामध्ये प्रचंड नाव कमवलं, परंतु त्याच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्याच्यावर अनेकदा आरोप झाले, त्याच्याबद्दल अनेक वाद निर्माण झाले, तरीसुद्धा त्याचं बरं चाललं होतं तोपर्यंत जोपर्यंत प्रदीप शर्मा याने राजकारणात एंट्री घेतली नव्हती. राजकारणात एंट्री घेतल्यानंतर प्रदीप शर्माचा पडझडीचा काळ सुरू झाला. राजकारणाचा सोस आणि राजकारणातल्या असंगाशी संघ प्रदीप शर्माला जबरदस्त नडला. असं म्हणतात की प्रदीप शर्माने त्याच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये 112पेक्षा जास्त गँगस्टर ठार केले. बड्या बड्या गँगस्टरना त्यांनी धक्क्याला लावलं, परंतु त्यातल्या एका गँगस्टरचं प्रकरण त्याला शेकलं. या गँगस्टरच्या भावाने त्याला बुडवलं. प्रदीप शर्माच्या करिअरची साफ माती करून टाकली. Encounter स्पेशालिस्ट नावाची जमात जेव्हा पूर्ण भारत होती, त्यातल्या काही Encounter स्पेशालिस्टना आपल्या एन्काउंटरचे आकडे वाढवण्यामध्ये प्रचंड रस होता आणि त्यातूनच ही फेक Encounter झाली. काही प्रकरणं न्यायालयात गेली, न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतली आणि अनेक Encounter स्पेशालिस्टवर कारवाईसुद्धा झाली. अशाच एका Encounter प्रकरणामध्ये प्रख्यात Encounter स्पेशालिस्ट प्रदीप शर्मासुद्धा धक्क्याला लागलेला आहे. परंतु ही कारवाई लखन भैया या प्रकरणामध्ये जरी झाली असली तरी मनसुख हिरणची हत्या ही प्रदीप शर्माच्या कारकिर्दीमध्ये उंटाच्या पाठीवरची अखेरची काडी ठरली. मनसुख हिरणचा हंबरडा बहुधा ईश्वराने ऐकला असावा आणि त्याच बाईची हाय या माणसाला लागली असावी अशी दाट शक्यता आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.